मराठी मातृभाषा चॅनलवर आपले स्वागत. आज आपण इयत्ता पाचवी विषय परिसर अभ्यास भाग एक या पाठ्यपुस्तकातील नऊ नंबरचा धडा नकाशा आपला सोबती या धड्याचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. तुमच्या परिसरात असणाऱ्या विविध भूरूपांची यादी करा. भूरूपे दाखवण्याची पद्धत वापरून त्यातील एखादे भूरूप वहीत काढा. इथे क्वेश्चन काय दिला आहे तो बघा. इथं त्यांनी सांगितलं की तुमच्या परिसरात असणाऱ्या विविध भूरूपांची, भूरूपांची म्हणजे जमिनीची वेगवेगळी रूपे, तर त्याची यादी करायची आहे. तुम्ही ज्या परिसरात राहतात त्याच्या आजूबाजूला जे काही भूरूपे आहेत म्हणजे टेकड्या, मैदान, डोंगर अशा प्रकारे, तर ही भूरूपे तुम्हाला दाखवण्याची पद्धत वापरून त्यातील एखादे भूरूप वहीत काढायचे आहे. इथं तुम्हाला समजावं आणि एक उदाहरण म्हणून मी इथे उत्तर लिहित आहे. भूरूपांची यादी, तर टेकडी आणि मैदान, तर इथे टेकडीचं चित्र काढलेलं आहे आणि मैदानाचं. तर तुम्ही अशा पद्धतीने भूरूपांची यादी करू शकता तुमच्या परिसरातील आणि असे त्यांची चित्र काढू शकता. प्रश्न दुसरा, खालील दोन वाक्यातील भूरूपदर्शक शब्दांना अधोरेखित करा व त्यासाठी चिन्ह व खुणा तयार करा. तर इथे पहिलं वाक्य आहे, सोनाली टकमक डोंगराच्या पलीकडे राहते. तर आपल्याला इथे हे वाक्य दिलेलं आहे. या वाक्यामधून आपल्याला भूरूपदर्शक शब्द शोधायचा आहे आणि त्याला अधोरेखित करायचा आहे. तर भूरूपदर्शक शब्द आहे डोंगराच्या, म्हणजेच डोंगर, आणि त्याच्यासाठी आपल्याला चिन्ह तयार करायचं आहे. अशा पद्धतीने चित्र काढून तुम्ही हे चिन्ह तयार करू शकता. यातील पुढचं वाक्य आहे, निमेश घारापुरी बेटावर सहलीला गेला आहे. तर यात भूरूपदर्शक शब्द आहे बेटावर, म्हणजेच बेट. तर त्याच्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने चित्र काढून चिन्ह बनवू शकता.
प्रश्न तिसरा, खालील घटकांसाठी चिन्हे व खुणा तयार करा. तर खालील घटक दिले आहे घर, रुग्ण, कारखाना, बाग, मैदान, रस्ता, डोंगर, नदी. तर हे जे इथे घटक दिलेले आहे त्याच्यासाठी तुम्हाला चिन्ह किंवा खूण तयार करायची आहे. उत्तर, तर मी इथे तुम्हाला या घटकांची चिन्हे काढून दाखवलेली आहे, तुम्ही अशा पद्धतीने काढू शकता. प्रश्न चौथा, सोबतचा नकाशा रंगसंगतीच्या आधारे उंची दाखवतो, परंतु त्यातील एक रंगसंगती चुकली आहे. त्या जागी कोणती रंगसंगती योग्य आहे ते नोंदवा. मुलांनो, या क्वेश्चनमध्ये तुम्हाला तुमच्या पाठ्यपुस्तक पुस्तकामध्ये पान क्रमांक त्रेचाळीसवर एक नकाशा दिलेला आहे या प्रश्नाच्या शेजारी. तर त्या नकाशाचं तुम्ही निरीक्षण करायचं आहे. तर त्याच्यावर तुम्हाला कळेल की नकाशाच्या रंगसंगती उंचीच्या आधारे दाखवतो, परंतु त्यातील रंगसंगती एक चुकलेली आहे. तर त्या जागी कोणती रंगसंगती योग्य आहे ते आपल्याला इथे शोधायचं आहे आणि बरोबर ते उत्तर इथे लिहायचं आहे. तर मी तुम्हाला इथे नकाशा दाखवलेला नाहीये, ते तुम्ही तुमच्या टेक्स्टबुकमध्ये बघा. उत्तर, तर त्या नकाशामध्ये निळी रंगसंगती चुकलेली आहे, त्या जागी हिरवी रंगसंगती योग्य आहे. तर नकाशाचं निरीक्षण करून तुम्हाला अशा पद्धतीने इथे उत्तर लिहायचं आहे. मुलांनो, तुम्हाला हा स्वाध्याय नक्कीच उपयोगी पडेल. हा स्वाध्याय तुमच्या वर्गातील इतर मुलांशी शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा स्वाध्याय सोडवायला मदत होईल. तर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओचा अभ्यास करायचा असेल तर आपल्या मराठी मातृभाषा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.